Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ सुरू होतोय पहाटेच्या पाच वाजल्यापासून. तर पहाटेच्या पाच वाजलेल्या आहेत आणि मी आत्ताच साहेबांना डब्बा वगैरे बनवून दिला आणि त्यानंतर साहेब गेले त्यांच्या जॉबवरती. तर आता इथे मी किचनच्या बाल्कनीत येऊन उभी होते, तर इथे भरपूर धुकं दिसत होते सगळे आणि पहाटेच्या टायमात एवढी धुकं दिसत होते, तर जसं जसं दिवस उजळेल ना तसं तसं तर मग जास्तीच धुकं दिसणार इथे. आणि सगळं ना सफेद सफेद हो दिसत होतं आणि त्याच्यामुळे ना भरपूर गारवा वगैरे वाढला होता. आणि अशा वातावरणात जर घराची बाल्कनी ओपन असेल आणि गारवा पडलेला एवढा बाहेर आहे तर ना फॅन जर चालू केला ना तर मग जास्ती वेळ बसण्याची हिंमत होत नाही, एवढा गारवा लागतो इथे. आणि जर खिडक्या वगैरे बंद असतील, सगळं पॅक असेल घर, तर मग फॅन चालू करता येतो. पण जेव्हा बा बाल्कनीचा जो दरवाजा आहे तो उघडला की मग एवढा गारवा येतो की फॅन चालू ठेवणं शक्यच होत नाही, एवढी थंडी वाजते. तर आता इथे साहेबांचा डब्बा वगैरे बनवून दिला आणि त्यांच्या जॉबवरती ते गेले निघून. तर मी आता इथे आली आहे किचनमध्ये. तर जे काही स्वयंपाकासाठी वगैरे लागलेले जे भांडे होते मुसरे, तर ते मी आता घासून घेणार आहे आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून घेणार आहे.
आणि आज तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असेल, काहीतरी चेंजेस झाल्यासारखं, तर आज ना मी इथे भांडे घासताना अप्रोन घाल घातला आहे आठवणीने. तसं तर ना रोज म्हणजे ना दिसतो अप्रोन समोर, पण ना ते घालायचं एवढं काही हे वाटत नाही, काय कुठं घालत बसायचं ते अप्रोन वगैरे असं वाटतं. आणि मी तसंच भांडे वगैरे घासत राहते. पण आज ना थोडंसं जास्तीच गारवा आहे हवेमध्ये, त्यामुळं ना मग विचार केला की एवढ्या गारव्यामध्ये जर भांडे घासताना गाऊन भिजला तर मग पुढची कामं कशी करायची, क्लिनिंगची कामं करायची आहेत अजून, तर ते क करता येणार नाही. त्यामुळं ना गाऊन भिजू नये त्यासाठी मग अगोदरच खबरदारी घेतली आणि सेफ्टीसाठी अप्रोन घातला.
आणि त्यानंतर ना मग इथे मी गॅस स्टोव आणि किचन ओटा घासायचं होतं मला. तर आज ना मी हे जे काही मिक्सर वगैरे आहे ते पण साईडला करून हा जो कॉर्नर आहे किचनचा तो पण घासून घेणार आहे. कारण की ना थोडंसं असं चिपचिप असं झाल्यासारखं वाटतं, म्हणजे तेलाची फोडणी वगैरे दिलेलं असतं तर ते तेल म्हणजे किचनमध्ये सगळीकडे तेल पसरलेलं असतं फोडणी दिल्यामुळं.
त्यामुळं ना जर एखाद्या वस्तूवरती आपण बऱ्याच दिवसापासून हात नाही फिरवला, साफ नाही केलं तर ना तिथे थोडंसं असं चिकट चिकटपणा तयार होतो तिथे. तर तसंच इथे झालेलं आहे. इथे ना मिक्सर वगैरे सगळं सामान ठेवलेलं आहे, त्यामुळं ना मी इथे सारखं सारखं घासत नाही, तर त्यामुळे इथे थोडंसं चिकटपणा तयार झालेला होता.
तर मी आता इथून हे घासून घेते आणि नंतर जे काही सामान आहे ते लावून घेते.
आणि कधी पण ना गॅस स्टोव वगैरे घासायचा असेल ना तर मी हँडवॉशचा उपयोग करते इथे. तर हँडवॉश किंवा शॅम्पू वगैरे असला ना तर ते ना म्हणजे त्याच्याने असं चांगलं निघतं एकदम कुठलीही वस्तू, आणि जे काही चिपचिपपणा असतो तो निघून जातो सगळा. आणि कारण की याचा फेस पण चांगला होत असतो आणि त्याच्यामुळे ना जे चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो हँडवॉशने. त्यामुळे ना मला म्हणजे ना मी विम साबण वापरते भांडे घासायला, पण त्या साबणाने घासला ना तर एवढं काही मला क्लीन वाटत नाही. त्यामुळं ना मी कधी पण हे किचन ओटा किंवा गॅस स्टोव किंवा हे टाईल्स वगैरे घासायचे असली ना तर तिथं मी हँडवॉश वापरते. हे किचनमध्येच ठेवलेलं हँडवॉशची बॉटल आहे, तिथलंच हँडवॉश घेऊन मी वापरते. आणि मी ना नेहमी माझं घर आणि माझं किचन कशा प्रकारे व्यवस्थित दिसेल याचा प्रयत्न करत असते. मग ते छोट्या छोट्या वस्तू काही असेल ते घेऊन मी त्याच वस्तूचा उपयोग करून मी काही ना काहीतरी असं करत असते. तर इथे बघा जे खालची जी रिंग आहे ना ती म्हणजे हंडा वगैरे ठेवायची रिंग होती, त्याच्यावरचा जो तो गोल्डन कलरचा पुठ्ठा आहे तो केकचा पुठ्ठा आहे आणि त्याच्यावरती जो कप आहे ठेवलेला तो म्हणजे चहा प्यायचा कप आहे, फुटलेला आहे, तर तो घेऊन मी त्याच्यामध्ये चाकू वगैरे ठेवलेले आहेत, लायटर वगैरे ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे ना जे टाकाऊ वस्तू असतात त्याच्यापासून काहीतरी टिकाऊ करण्याचा प्रयत्न मी नेहमी करत असते. आणि दुसरी गोष्ट ही की हे मिक्सर ना मी जेव्हापासून ह्या साईडला ठेवलेलं आहे ना तेव्हापासून माझं काम ना एकदम सोपं झालेलं आहे. म्हणजे मिक्सर ना कधीही यूज केला तर पटापट पुसता पण येतं आणि यूज नाही जरी केला तरीसुद्धा सतत मी त्याच्यावरती डस्टर वगैरे फिरवून घेत असते, कारण की बाजूलाच मिक्सर आहे त्यामुळं ना ते जास्ती घाण होऊ देत नाही मी. आणि जेव्हा मिक्सर आडबाजूला होतं, भरपूर सामान काढावं लागत होतं मिक्सर काढण्यासाठी, त्या टायमाला मात्र ना मिक्सर घाण होत होतं. घाण म्हणजे यूज केल्यावरती तर मी पुसून ठेवतच होते, पण भरपूर दिवस यूज जर नाही केलं ना
तर मग त्याच्यावरती थोडंसं धूळ वगैरे साटायची आणि ते घाण व्हायचं. पण इथे खाली ठेवल्यापासून ना कधीही काहीही वाटायचं म्हणलं तर मला एवढं अवघड वाटत नाही. पटकन आपलं जार लावला मिक्सरला आणि वाटलं तर संपला विषय. म्हणजे मिक्सर काढायचं, पसारा काढायचा, पुन्हा ठेवायचं, हे असलं झंझट राहिलं नाही. आणि हे जे काम आहे हे खूप सोपं झालं आहे माझं मिक्सर इथं ठेवल्यापासून.
आणि त्यानंतर ना जे काही भांडे होते ते धुवून घेतले, किचन सगळं पुसून घेतलं आणि आता मी हे हंडा पटकन भरून घेते, पिण्याच्या पाण्याचा हंडा. आणि हंड्यामध्ये ना थोडंसं पाणी शिल्लक आहे, म्हणजे साधारणतः अर्धी कळशी पाणी बाकी असेल त्याच्यात. तर ते पाणी ना फेकून नाही देणार मी, कारण की ॲक्वाचं पाणी आहे, तर ते फेकून देण्यापेक्षा त्याचा यूज करावा आंघोळीसाठी. तर मी इथे हे ॲक्वाचं जे उरलेलं पाणी आहे ते कळशीमध्ये काढून घेतलं आणि हे आता केस वगैरे धुवायला वापरता येईल पाणी. आणि आता हंडा जो आहे तो घासून स्वच्छ भरून ठेवते. आणि इथे ना हे जे गुलाबाचं रोप आहे त्याला पण म्हणजे चार पाच फुलं आलेली आहेत गुलाबाची. आणि जास्वंदीचं जे रेडवालं आहे त्याला तर ना रोज फुलं येतात आणि छान फुलं येतात त्याला. पण हे जे ऑरेंजवालं आहे ना त्याला अजूनसुद्धा आणल्यापासून एकसुद्धा फुल आलेलं नाही. तर मला डाऊट आहे की हे नेमकं जास्वंदाचंच फूल आहे की काय काय माहिती. त्या म्हणजे त्या गार्डनवाल्याने सांगितलं होतं की ऑरेंज कलरचं जास्वंद आहे असं सांगितलं होतं त्यांनी. तर मला तर फक्त फुलांची रोपं पाहिजे होती, त्यामुळं मी म्हणले की कोणतंही रोप असलं तरी चालेल, पण फुलांचे रोपं पाहिजे. तर ऑलरेडी माझ्याकडं मोगरा मोगऱ्याचं रोप होतं, त्यानंतर गुलाब, जास्वंद हे तीन तीन फुलांची रोपं झाली आणि हे चौथं ऑरेंजवालं जास्वंद. तर याला ना अजून एकसुद्धा फुल आलेलं नाही, त्यामुळं वाटतं की नेमकं कशाचं काय माहिती रोप आहे ते.
आणि इथे सकाळी सकाळी सगळ्या रोपांना पाणी देऊन घेतलं मी, कारण की ऊन पडलं ना तर उन्हामध्ये रोपांना पाणी द्यायचं नसतं बोलतात, त्यामुळं इथे रोपांना पाणी दिलं. आणि जे काही रोपं आहेत ते सगळे इकडचे तिकडे तिकडचे इकडं असं हलवून ह्या किचन वायपरनी म्हणजे हे बाल्कनी जी आहे ते धुवून घेतली स्वच्छ. आणि बाल्कनीमध्ये जो नळ लावलेला आहे ना तो नळ चालू केला ना तर ते भिंत वगैरे भिजते बाजूची, ज्यामुळं ना कलर निघायला चालू झाले तिथलं. त्यामुळं मग मी ना नळ चालू करायचं बंद केलं आणि टोपानेच पाणी टाकून मी बाल्कनी सगळी धुवून घेतली स्वच्छ. आणि त्यानंतर मी आली आहे बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये आजकाल तर काही म्हणजे हे स्टँडवरती कपडे नसतात जास्ती, कारण की चांगलं ऊन पडतं आहे आणि कपडे सगळे सुकून निघत आहेत व्यवस्थित, त्यामुळं ना स्टँड पूर्ण रिकामीच आहे. आणि त्यानंतर हे जे टॉवेल वगैरे आत्ताच घेतलेले तोंड पुसायला, हातपाय पुसायला, तर ते टॉवेल ओले तसेच फेकून देतात मुलं पण साहेब पण, त्यामुळं ना ते सारखं मला उचलत राहावं लागतं टॉवेल. आणि मी आता टॉवेल नेऊन बाहेर सुकायला टाकलं बाल्कनीमध्ये. आणि थोडंसं उजडलेलं आहे, कारण की सुमारे सहाचा टायमिंग आहे, पहाटे सहाचा टायमिंग झालेला आहे, त्यामुळं थोडंसं इथे उजडलेलं आहे. तर आता इथे हे जे बेडशीट आहे ही झाडून फडकून व्यवस्थित पुन्हा टाकायची होती. तर चेंज तर करणार नाही आज, कारण की एकच दिवस झाला आहे बेडशीट चेंज करून, त्यामुळं. आणि इथे ना बेडरूमच्या बाल्कनीची तर गोष्टच वेगळी आहे, कारण की ना खूप सुंदर बाहेरचा व्ह्यू दिसतो इथून आणि समोरच गार्डन वगैरे दिसतं, गेट वगैरे दिसतो. त्यामुळं ना इथं बा बेडरूममध्ये आलं की असं वाटतं की बाल्कनीमध्ये बसावं थोड्या वेळ. आणि म्हणजे इतर बाल्कन्यांपेक्षा ही थोडीशी मोठी बाल्कनी आहे, त्यामुळं ना इथं म्हणजे बसावं असं वाटतंच. आणि बेडरूम साफ केल्याच्या नंतर मी आली आहे हॉलमध्ये. तर इथे वैभवदादाला तर मी उठवून पाठवलं आतमध्ये झोपायला. तर अनुताईला पण आवाज देत होते, तर अनुताई पण उठली आणि आता दोन्ही पण मुलं बेडरूममध्ये गेले झोपायला की मग सगळी क्लिनिंग स्वच्छ करता येते. आणि असं पण मला आज ना थोडंसं लवकरच कामं उरकायची आहेत, कारण की मला आज पण मुंबईला जावं लागेल. तर जे त्या दिवशी काम केलेलं होतं ना, तर थोडंसं बाकी राहिलेलं आहे. तर म्हणजे काम तर पूर्ण झालेलं आहे, पण एक डॉक्युमेंट घ्यायचं बाकी राहिलेलं आहे, तर ते घेण्यासाठी मला जावं लागेल नवी मुंबईला. त्यामुळं ना सकाळी सकाळी सगळी घरातली कामं आवरून आणि मुलांची सगळी तयारी करून, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करून, सगळं ग तयारी झाल्याच्यानंतर मग मला जावं लागेल तिकडे. कारण की आजपासून वैभवदादाचा पेपर चालू झालेला आहे. सामाई परीक्षा जी असते ती आजपासून सुरू झालेली आहे. आणि जेव्हा मुलांचे पेपर चालू असतात तेव्हा तर मुलांकडे जास्ती लक्ष देणे देण्याची गरज असते. आणि त्यामुळं मग मी विचार केला की सगळी घरातली कामं वगैरे आवरून आणि वैभवदादा जेव्हा निघेल शाळेमध्ये तेव्हा मग मी पण त्याच्यासोबतच निघेन, असा मग मी विचार केलेला आहे. तर त्यानंतर ना टेबलवरती जे काही पुस्तकं, वह्या, पेना वगैरे सगळं ठेवलेलं होतं. रात्रीचा अभ्यास करतात दोन्ही पण मुलं बसून, तर जेवढा वेळ त्यांना जागता येईल तेवढ्या वेळ जागतात आणि अभ्यास करतात. तर त्यांचे सगळे वह्या पुस्तकं वगैरे उचलून मी त्यांच्या जो स्टडी टेबल आहे तिथे आतमध्ये तर तिथे नेऊन ठेवलं. आणि त्यानंतर मी आता हा जो मोठा टेबल आहे त्याची झालं तर हे टिपाय, सोफा वगैरे हे सगळं ना कपड्यांनी पुसून घेते एकदा. सोफा म्हणजे लेदरचा कपडा आहे, त्यामुळं ना त्याच्यावरती पण थोडंसं डस्टर फिरवत असते मी. तर आता टेबल पूर्ण स्वच्छ झालेला आहे. असं दिसायला तर ना टेबल स्वच्छ दिसतो, पण ना असं जवळून बघितलं ना तर काहीतरी असं डाग वगैरे पडल्यासारखं दिसतात. म्हणजे असं टेबलवरती म्हणजे काहीतरी खाऊन पिऊन काहीतरी ठेवलेलं असतं मुलांनी, तर त्याचे डाग ना लगेच दिसतात, कारण की व्हाईट टेबल आहे त्यामुळं ना त्याच्यावरती थोडंसं जरी घाण झालं तर ते लगेच दिसून येतं. आणि सगळं टेबल डस्टिंग झाल्याच्यानंतर मी इथे पिण्याच्या पाण्याचा जग ठेवते. आणि हे काचेचा मग घेतल्यापासून ना खूप म्हणजे बरं वाटते मला तरी, कारण की जर आपण कोणाला तहान लागली की लगेच जात होते मुलं फ्रीजकडे आणि फ्रीजमधून प्लास्टिकची बॉटल काढायची, पाणी प्यायचं थंडगार. आणि थंडगार पाणी पिलं की ते तर काही ना काहीतरी शिंका बिंका तर चालू होतातच थंडगार पाणी पिल्यावर. आणि जेव्हापासून हे इथे काचेचा हे मग जो आहे ठे ठेवायला चालू केलं आहे ना, तर कोणाला पण तहान लागली की पटकन आपलं तिथलंच पाणी घेतात आणि पितात. फ्रीजकडे वगैरे मी पाणी ठेवणं बंदच केलं आहे आता फ्रीजमध्ये. आणि सगळी डस्टिंग झाल्याच्यानंतर आता इथे मी पूर्ण घराला स्वच्छ झाडू मारून घेणार आहे. आणि एकदाशी पूर्ण घर सगळं क्लीन झालं, झाडू मारून लादी पुसून सगळं घर क्लीन झालं ना, तर मग माझं काम झाल्यासारखं मला वाटतं.
आणि आत्ता ना आंघोळीला पाणीसुद्धा गरम व्हायला ठेवलेलं आहे गॅस स्टोवरती आणि पाणी गरम होतं आहे तोपर्यंत माझी क्लिनिंगची कामं चालू आहेत. तर इथे बघा, मी आवर्जून तुम्हाला हे दाखवण्यासाठी कॅमेरा ऑन केला आहे. तर बाहेर बघा, जसं जसं दिवस उजडेल तसं तसं अजून अंधार म्हणजे ना ते व्हाईट व्हाईट असं पसरतं, धूर पसरल्यासारखं, आणि खूप जास्ती प्रमाणात धुकं दिसायला चालू होतात उजडेल तसं तसं. तर तर हे बघा, अशा प्रकारचं वातावरण आहे का तुमच्याकडे पण, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर फ्रेंड्स, आता इथे सुरुवात झालेली आहे लादी पुसण्याची आणि लादी पुसून झाली की मग घर जे आहे ते पूर्ण फ्रेश फ्रेश असं फील होतं आणि सगळं म्हणजे क्लिनिंग तर झालेली आहे. तर आता लादी पुसते, आंघोळ करते आणि त्यानंतर नाश्ता करून डायरेक्टली मी म्हणजे मुलांना वगैरे घेऊन मी निघणार आहे नवी मुंबईला.
तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ जो आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.